शिवसेनेचे सर्व मंत्री अजित पवारांवर नाराज असल्याची माहिती समोर येते आहे. Ajit Pawar विकास कामं थांबवत असल्याची तक्रार शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. शिंदेच्या बैठकीमध्ये सेनेच्या मंत्र्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांनी अजित पवारांविरोधात एकनाथ शिंदेजवळ तक्रार केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Ajit Pawar आमची विकास कामं थांबवत असल्याची तक्रार शिवसेना मंत्र्यांनी शिंदेकडे केली आहे. तर devendra fadnavis आणि Ajit Pawar यांच्याशी बोलून यावर उपाययोजना करणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी नाराज मंत्र्यांना सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आज कॅबिनेट बैठकीनंतर शिवसेनेच्या मंत्र्यांची एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. यावेळी शिवसेनेच्या मंत्र्यांनी Ajit Pawar विकास कामं थांबवत असल्याची तक्रार केल्याची माहिती आहे. तर सरकारमध्ये सर्वांना समान अधिकार मिळावा अशी भावना देखील यावेळेला व्यक्त करण्यात आलेली आहे. अजितदादांबाबत कोणत्या तक्रारी करण्यात आलेल्या आहेत त्यावर एक नजर टाकूया. अजित पवारांनी विकास निधी अडवल्याचा आरोप करण्यात आलाय. निधी अडवल्यानं विकास कामं ठप्प झाल्याचाही दावा करण्यात आलाय. निधी वाटपात अजितदादांवर पुन्हा भेदभावाचा आरोप करण्यात आलाय. एनसीपीच्या मंत्र्यांना झुकतं माप दिल्याची तक्रार शिंदेच्या मंत्र्यांनी केली आहे. अजितदादा समान अधिकार नाकारत असल्याचाही आरोप करण्यात आलाय. तर यापूर्वीही शिवसेना सोडताना, युतीत जात असताना शिवसेनेच्या मंत्र्यांनी अशाच प्रकारचे आणि आमदारांनी सुद्धा अशाच प्रकारचे आरोप Ajit Pawar यांच्यावर केले होते. आपण बघतोय शिवसेनेचे सर्व मंत्री अजित पवारांवर नाराज असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. Ajit Pawar विकास कामं थांबवत असल्याची तक्रार शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. Ajit Pawar आमची विकास कामं थांबवत असल्याची तक्रार करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आपण बघतोय की महाविकास आघाडी असताना सुद्धा शिवसेनेच्या मंत्र्यांची तक्रार होती की Ajit Pawar हे निधी नाकारतायत. आणि याविषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे आपल्यासोबत आहेत. रुपालीताई, आपण बघतोय की शिवसेनेच्या मंत्र्यांनी आता अजितदादांवर पुन्हा एकदा नाराजी व्यक्त केलेली आहे आणि थेट शिंदेच्याकडेच तक्रार केली आहे.
या आधी सुद्धा मित्र पक्षाच्या भाजपच्या आमदारांनी भारताचे गृहमंत्री अमित शहाजी यांच्याकडे तक्रार केली होती की आम्हाला Ajit Pawar निधी देत नाहीत का निधी आमचा हे करतायत. त्याच्यावर अमित शहाजी म्हणले होते की तुम्ही तुम्ही अशा पद्धतीने काम चांगलं करा की अजित पवारांनी तुमची तक्रार माझ्याकडे केली आहे की आमच्या तुमचे आमदार मला स्वस्त बसून देत नाही. एक लक्षात घ्या, शिवसेना सुद्धा आमचा मित्र पक्ष आहे आणि जे आमदार तक्रार करतायत कोणाचा जाणून बुजून कोणताही निधी कुठेही ने कोणी असा म्हणजे अजितदादा कुठेही नेत नाहीत. राज्याची अर्थशास्त्र अर्थ याच्या ह्याच्यानुसार जी काही घडी बसवायची आहे, ज्या काही नियोजन करायचं आहे त्या त्या ह्याच्यात नियोजनामध्ये खुद्द दस्तूर मुख्यमंत्री साहेब devendra fadnavis आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पण आहेत.
हम्म
त्याच्यामुळे ज्या जी काही आमदारांची खंत आहे किंवा तक्रार आहे, ठीक आहे, शिवसेनेच्या आमदारांनी त्यांच्या त्यांच्या वरिष्ठांकडे ती तक्रार दिली, तो त्यांचा अधिकार आहे, परंतु अजितदादांची तक्रार जी काय आहे तशी महाराष्ट्रात कोणा म्हणजे कुठलाही सक्षम नेते सांगू शकतील की अजितदादांची तक्रार करण्यासारखा अजितदादा तसे नेतेच नाहीयेत. हे कामाने दमदार आहेत, अर्थमंत्री म्हणून त्यांचं काम त्या पद्धतीने नियोजनाचं काम आहे. काही त्रुटी असतील तर ते स्वतः कबूल करतात, ते नियोजनाचा भाग म्हणून सगळ्या गोष्टी सांगतात. त्याच्यामुळे जरी त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांकडे ही तक्रार केली असेल तर एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या आमदारांची ती समजूत काढतील किंवा त्याच्यावर जे काही निर्णय त्यांना सांगायचे की बाबा अशा नाही पद्धतीने तशा काम करा, तर तशा सूचना देतील अशी मला अपेक्षा आहे. कारण का मलाही माहिती आहे एकनाथ शिंदे साहेब गाळा म्हणजे तळागाळातनं कामातनं आलेले नेते आहेत.
आपण बघतोय की शिवसेनेच्या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पक्षप्रमुख ज्यांच्या आहेत त्यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे. आणि याविषयीच अधिक माहिती घेण्यासाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या सोबत आहेत. कपिल, आपण बघतोय की महाविकास आघाडीमधून बाहेर पडताना शिवसेनेचे मंत्री असतील, आमदार असतील, अजित पवारांबाबत अशाच प्रकारची तक्रार करण्यात आली होती. आता महायुतीचं सरकार आहे, त्या तेव्हाही अशाच प्रकारची तक्रार आता सगळे मंत्री शिवसेनेचे एकनाथ शिंदेकडे करताना दिसतात.
नक्कीच आजच आपण पाहिलं होतं का कॅबिनेट बैठक होती आणि कॅबिनेट बैठकीनंतर सह्याद्री अतिथीगृहावरती एक बैठक पार पडली, त्याच्यामध्ये शिवसेनेचे जे मंत्री आहेत ते मंत्री सहभागी झाले होते आणि एक शिवसेनेची एक महत्त्वाची बैठक पार पडली.
हम्म हम्म
या बैठकीमध्ये हा सूर लागलेला आहे का जो अजितदादा आहेत, हे अजितदादा जे आहे ते कामं आम्हाला जी विकास कामं आहेत त्यांनी थांबवलेली आहेत, जी निधी आहे पुरेसा तो निधी मिळत नाहीये आणि त्यामुळे एकंदरीत.
अगदी कपिल कपिल मी तुम्हाला थोडंसं थांबवतोय कारण आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नेत्या सुषमा अंधारे आहेत. सुषमाताई, आपण बघतोय की पुन्हा एकदा आता शिवसेनेचे मंत्री जे आहेत हे अजित पवार यांच्याविषयी तक्रार करताना दिसतात. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा महाविकास आघाडी सोडून जाण्याचं कारण, बंड करण्याचं कारण सुद्धा अजित पवारांच्या बद्दलची तक्रार करण्यात आली होती आणि आता पुन्हा एकदा तक्रारीचा सूर दिसून येतोय, नाराजीचा सूर दिसून येतोय.
नाही, मला काही शिंदेच्या मंत्र्यांवर फार आता भरवसा राहिलेला नाहीये, कारण हेच कारण सांगत ही लोक आधी सुद्धा बाहेर पडलेली होती आणि तेव्हा बाहेर पडलेली माणसं पुन्हा एकदा पळून जाऊन गो-, वाया गुवाहाटी जाऊन त्यांनी लव्ह मॅरेज करून संसार थाटला ना आता. मग आता संसार थाटल्यावर नांदावं तिथे गुन्ह्या गोविंदाने. आता कुरबुरी होत आहेत असं म्हणण्याला काय अर्थ आहे?
मला वाटतं अजितदादांचा जो स्वभाव आहे त्या स्वभावानुसार ते वागत आहेत, परंतु एकदा चूक झालेला माणूस आपण समजू शकतो, पण वारंवार तीच चूक करणारी लोक असतील तर त्यांना काय शब्दकोशात शब्द आहे तो शोधला पाहिजे. शिंदेचे मंत्री यांचा बुद्ध्यांक काय तो सुद्धा तपासला पाहिजे.
अगदी सुषमाताई धन्यवाद, तुम्ही झी चोवीस तासशी बोललात त्याबद्दल. आणि याविषयी अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्या सोबत आहेत. कृष्णात, आपण बघतोय की शिवसेनेच्या मंत्र्यांनी अजितदादांविषयीची तक्रार एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेली आहे, नाराजी बोलून दाखवली आहे. अशीच असंच प्रकरण महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सुद्धा झालेलं होतं. अजित पवारांवरच नाराजी होती, निधी अडवल्याची तक्रार होते.
या ह्या बैठकीतच अशा प्रकारची तक्रार झाली नाही, यापूर्वी देखील शिवसेनेच्या मंत्र्यांनी अशा प्रकारची तक्रार आणि Ajit Pawar यांच्या कार्यपद्धतीशी विषयीची नाराजी ही वारंवार एकनाथ शिंदे यांच्याकडे व्यक्त केलेली पाहायला मिळते.
हम्म हम्म
आणि यापूर्वी देखील अशा प्रकारचं एक मत जे आहे आपल्या पक्षाला, खास करून जेव्हा निधी वाटपाचा प्रश्न आला होता त्यावेळी देखील प्रत्येक विभागाला जे निधी दिला गेला त्यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्यांना हा कमी निधी दिला गेल्याचा आक्षेप हा हा त्यांच्या मंत्र्यांनी घेतला गेला होता, शिवसेनेच्या काही नेत्यांनी घेतला गेला होता. आणि त्याचबरोबर जेव्हा संजय शिरसाट यांच्या खात्याचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आला होता त्यावेळी देखील त्याला थेट थेटपणे विरोध हा संजय शिरसाट यांनी केला होता. त्यावेळीची ना नाराजी ही थेटपणे व्यक्त केली होती. जसं महाविकास आघाडीमध्ये चाललं होतं तशाच प्रकारे आता महायुतीमध्ये चाललंय का असा एक प्रश्न निर्माण होतो. कारण महाविकास आघाडीचं सरकार असताना देखील शिवसेनेचे मंत्री हे Ajit Pawar यांच्या कार्यपद्धतीवर विशेषतः नाराज होते, खास करून निधी वाटपावरून नाराज होते.
हम्म हम्म
आमच्या पक्षाला निधी जात नसल्याचं वारंवार म्हटलं जात होतं आणि आता देखील तेच गाराणं जे आहे ते या सरकारमध्ये शिवसेनेचे मंत्री गाताना दिसून येत आहेत.
हम्म हम्म अगदी कृष्णात कृष्णात आणि कपिल, तुम्हा दोघांचे धन्यवाद. एकंदरीतच आपण बघतोय की शिवसेनेचे मंत्री अजितदादांवर नाराज असल्याचं दिसत आहे, तशीच तक्रार केली आहे. आणि याविषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत राज्यमंत्री योगेश कदम आहेत. योगेश कदमजी, आपण बघतोय की शिवसेनेच्या बैठकीमध्ये मंत्र्यांनी अजित पवारांविषयी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि तक्रार केली आहे एकनाथ शिंदेकडे, अशा प्रकारची माहिती मिळते. काय सांगाल या बैठकीबद्दल?
नाही नाही बैठकीमध्ये अशा कुठल्याही पद्धतीची अशी नाराजी वगैरे काही कोणी व्यक्त केलेली नाही.
हम्म
बघा, शेवटी कारभार चालवत असताना माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व करत असताना आज आम्हाला मंत्री म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी पार पडत असताना बघा काही काही जिल्ह्यामध्ये काही राजकीय अडचणी असतात, परंतु वैयक्तिक कोणीही काही आरोप वगैरे काही केलेले नाहीयेत.
हम्म हम्म
आमचं महायुतीमध्ये तिन्ही पक्षाचं व्यवस्थित कोऑर्डिनेशन आहे. काही ठिकाणी राजकीय वादविवाद असतील, नाही असं नाही, परंतु ह्याचा अर्थ असा होत नाही की सगळ्यांनी त्याच्याबद्दल काही नाराजी वगैरे व्यक्त केली आहे. चर्चा ही दर महिन्याला माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठरवलं आहे की सगळ्या मंत्र्यांची बैठक त्यांच्या त्यांच्या खात्याचा आढावा घ्यायचा, तो आढावा झाला आणि पुढची वाटचाल कशी असली पाहिजे या बाबतीमध्ये जरा सूचना माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या ज्या आम्हाला सूचना आहेत त्या सूचना द्यायचं काम झालं.
हम्म हम्म. अगदी अगदी योगेश कदमजी, दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे, राज्यमंत्र्यांच्या अधिकाराच्या बाबतीमध्ये सुद्धा बोललं जातंय, राज्य राज्यमंत्र्यांना अधिकार का दिले जात नाहीत अशा प्रकारचे सुद्धा एक भूमिका राज्यमंत्र्यांकडून मांडताना मांडली जाते, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, ती वस्तुस्थिती आहे,
तुम्ही सुद्धा त्यामध्ये या सगळ्या भूमिकेमध्ये भूमिका मांडताना प्रामुख्याने पाहायला मिळत आहे.
ती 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 नक्कीच वस्तुस्थिती आहे. राज्यमंत्री म्हणून आता माझ्याकडे पाच खाती आहेत, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय सोडले तर बाकी उर्वरित चार मंत्र्यांनी अजूनपर्यंत मला कुठलेच अजून अजूनपर्यंत अधिकार दिलेले नाहीत.
हम्म
आज सहा महिने होत आलेले आहेत आणि या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांशी देखील आम्ही चर्चा केलेली आहे आणि अधिकार दिले गेलेच पाहिजेत, कारण आजपर्यंत कधीच इतका उशीर झाला नव्हता आणि अधिकार देत असताना ते सन्मानपूर्वक दिले गेले पाहिजेत.
हम्म हम्म
या बाबतीत देखील आम्ही चर्चा केली आहे. तर नक्कीच अधिकाराच्या बाबतीमध्ये मी स्वतः देखील माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा देखील असतील, तिघाही नेत्यांशी आम्ही चर्चा केली आणि लवकरच मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करतोय.
हम्म हम्म अगदी योगेशजी, तुम्ही सांगितलं की या राज्यमंत्र्यांच्या अधिकाराच्या बाबतीमध्ये सुद्धा आणि तो या सगळ्या बैठकी संदर्भात सुद्धा तुम्ही जी माहिती दिली, झी चोवीस तासशी बोललात त्याबद्दल धन्यवाद. आपल्यासोबत गृहराज्यमंत्री योगेश कदम होते आणि बैठकीमध्ये काही जिल्ह्यांमध्ये काही ताण अडचणी असतात राजकीय आणि त्यामुळे अशा प्रकार होत असल्याचं ते म्हणाले. त्याचबरोबर राज्यमंत्र्यांच्या अधिकाराच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलल्याचं योगेश कदम यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर या बैठकीमध्ये सूत्रांकडून जी माहिती मिळते, Ajit Pawar यांच्याविषयी नाराजी व्यक्त करण्यात आली आहे, कोणकोणते तक्रारी करण्यात आले त्यावर नजर टाकूया. निधी अडवल्यानं विकास कामं ठप्प झाल्याचा दावा शिवसेनेच्या मंत्र्यांनी केलेला आहे. निधी वाटपात अजितदादांवर पुन्हा भेदभावाचा आरोप करण्यात आलेला आहे. एनसीपीच्या मंत्र्यांना झुकतं माप दिल्याची तक्रार करण्यात आली आहे. महाविकास आघाडी सोडताना सुद्धा शिवसेनेचे मंत्री आणि आमदारांनी हीच तक्रार केली होती. अजितदादा समान अधिकार नाकारत असल्याचा आरोप सुद्धा करण्यात आलेला आहे.